बघा, इकडे लक्ष द्या आता. असं राहू दे. आता आपण चार अंक शिकलो. किती?
चार.
मोजा.
एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार. आता बघा, ही शेंगा कशाच्या आहेत? आता हे पाठीमागून ये आता.
भुईमुगाच्या.
ये पाठीमागून. ही कशाच्या शेंगा आहेत?
भुईमुगाच्या.
भुईमुग म्हणा.
भुईमुगाच्या.
भुईमुग.
भुईमुग.
भुईमुगाच्या शेंगा. ही शेंगा झाडाच्या वर लागतात का जमिनीत असतात?
हो.
ही
जमिनी.
ते कुठे असतात?
जमिनी.
जमिनीत. असं ती वेल उपटला की खाली असतात त्याला लागलेल्या, है की नाही?
हो.
बघितल्यात का सगळ्यांनी?
हो.
सगळ्यांनी बघितल्यात. तर आता बघा, मी आता इथं एवढ्या ह्याच्यातून तू एक शेंग काढायची इथली. एक एक हा किती शेंग काढली ना इथं ठेवली.
एक.
आता आपण हे ही जी आहे ती एक कसं कसं लिहिलं आपण? हे असं गोल करून ही अशी उभी रेषा, हे झालं एक.
एक.
तू आता ह्याच्यातल्या दोन शेंगा, दोन दोन शेंगा दे माझ्या हातात. दोन. किती दिल्या हे ना?
दोन.
हे बघा, किती दिल्या?
दोन.
दोनच आहेत का?
हो.
हे बघा, एक, दोन.
दोन. दोन.
म्हणून किती लिहिले इथं मी?
दोन.
दोन लिहिलं. किती लिहिलं?
दोन.
दोन. तू आता ह्याच्यातल्या मला तीन शेंगा काढून दे माझ्या हातात. तीन मोजून घे असे, असं एक दोन असं
एक, दोन, तीन.
दे माझ्या हातात तीन शेंगा. एक पडली. किती झाल्या?
तीन.
श्रद्धाने किती दिल्या मला शेंगा?
तीन.
आता डबल मोजू आपण. एक मोजा, दोन, तीन.
एक, दोन, तीन.
किती झाल्या?
तीन.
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 इकडे बघा, तीन लिहिलं.
तीन बोट.
तीन बोट आपण हात करू आता. एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन.
आता दोनचे एक करू बोट. एक, दोन.
एक, दोन.
एकच करू. एक.
एक.
आता रायन तुम्हाला ह्याच्यातल्या चार शेंगा दे.
एक, दोन, दोन, तीन, चार.
चार. बरोबर आहेत का रे?
चार.
हे बघा, एक, दोन, तीन, चार. इथं आपण मांडू आपण. एक, दोन, तीन, चार.
दोन, तीन, चार.
इथं लिहिलं आपण.
चार.
हे बघा, चार असं आपल्याला सगळ्याला काढता येत आहे की नाही?
हो.
एक, दोन, तीन, चार. आता हे चार झाले, बरोबर आहे?
हो. आता
आता थांबा. आता आपण ह्याचं काय करू? आपण ह्याचं सगळ्या उभ्या ठेवू आपण. सगळ्या उभ्या आहेत, है की नाही?
हो.
सगळ्यात कमी कोणता आहे सांगा बरं. सगळ्यात कमी,
तीन.
सगळ्यात कमी. आणि ह्या एक, दोन, तीन, चार ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त शेंगा कुठे आहेत? हा, काढा हात. हे सगळ्यात जास्त शेंगा आहेत. हे बघा, एक एक शेंग वाढत गेली आहे की नाही?
हो.
हे बघा, इथं एक होती, इथं एक वाढली, दोन झाल्या.
इथं दोन हो.
इथं अजून एक वाढली, एक दोन तीन झाल्या.
तीन झाले.
इथं अजून एक वाढली.
चार चार झाले.
इकडे बघा, हे एक एकानं वाढत गेली आहे की नाही?
हो.
हो का, हे बघा, ही एकच आहे, ही पण एक आहे, इथं एक वाढली. पुन्हा हे दोन, हे दोन, हे एक वाढली इथं. हे तीन ला तीन, हे एक वाढली, एक एक न वाढायले आहे की नाही? आता तुम्हाला ह्याच्यातल्या
सहा.
पाच शेंगा काढून दाखव. पाच,
एक, दोन, तीन, चार,
पाच शेंगा बरोबर आहेत का रे?
बारा तर झालेच नाही.
आता आपण इथं मोजू आपण, हा परत एकदा बघू बरोबर आहेत का. इकडे बघा, मोजा.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच,
एक, दोन, तीन, चार, पाच. हे किती झाल्या? पाच शेंगा. किती झाल्या?
पाच,
पाच शेंगा. आता आपण इथं मांडू, मोजा. एक, दोन, तीन, चार आणि पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच.
आता बघा पाच कसं लिहायचं आता बघा आपण, हा इकडे बघा, हे आपण
आम्हाला तर मी तर तुमच्या आधी
हे असं काढलं. हे कशाचं चिन्ह आहे सांगा बरं आपण, कोणतं आहे?
चंद्र चंद्र
चंद्रासारखं दिसतंय, पण आपण ते काढलंय बघा, मुंगीची रेषा, त्याच्यानंतर कशाची रेषा आपण बघितली?
अच्छा.
सश्याची रेषा. ही कशाची रेषा आहे? हे नाही, दिव्याची.
फुलपाखराची बी आहे.
हे दिव्याचं आहे, है की नाही?
हो हो
हे बघा, हे दिवा असा असते म्हणून हे दिव्याची रेषा, वरच्या तोंडाचा आहे ही रेषा, आहे की नाही?
हो
आणि ही सरळ एक रेषा ओढायची.
हो.
किती झाली?
चार, पाच, पाच, पाच,
नाही नाही नाही, पाच. हे बघा, दिवा काढला आणि उभी रेष ओढली. दिवा काढून काय केलं?
पाच,
उभी रेष ओढली, ते झालं
पाच, पाच.
पाच. इकडे बघा आता, म्हणा दिवा
दिवा
उभी रेषा, हे झालं पाच.
उभरेषा पाच.
आता पहिल्यापासून आपण मोजू आपण. एक,
एक,
एक, दोन,
एक, दोन, दोन,
दोन, एक, दोन, तीन,
एक, दोन, तीन, तीन,
तीन, एक, दोन, तीन, चार,
एक, दोन, तीन, चार, चार,
चार, एक, दोन, तीन, चार, पाच, दोन, तीन, चार, पाच, पाच.
चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच.
आता बोटावर एकदा मोजू सगळ्यांनी. आता बोटाने सरळ बसा. एक, दोन, तीन, चार,
एक, दोन, तीन, चार, चार, पाच, पाच.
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 एका हाताची किती बोट?
पाच.
ह्या हाताला किती असतात?
पाच. पाच.
पाचच. मोजू बरं, एक दोन तीन चार पाच. एका पायाला किती बोट असतात? तुझ्या पायाला मोजू बरं, एका पायाला मोज.
एक दोन तीन चार पाच. नाही, एक दोन तीन चार पाच.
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 तुझ्या पायाला मोज किती आहेत एका?
एक दोन तीन चार पाच.
पाच. तुझ्या पायाला?
एक दोन तीन चार. एक दोन तीन चार पाच.
पाच. गडबड करायची नाही. पाच. तुझ्या पायाला मोज.
एक दोन एक दोन तीन चार पाच.
पाच. आता तू अं, पाच टाळ्या वाजवून दाखव मला. पाच. थांब थांब, एक एक जण. हा, तू.
एक दोन तीन चार पाच.
तू वाजव. पाचच टाळ्या वाजवायच्या फक्त.
एक दोन तीन चार पाच.
तू पाच टाळ्या वाजव.
एक दोन तीन चार पाच.
नाही नाही, डबल वाजव, डबल. एक दोन तीन चार पाच. सहा झाल्या. पाचच फक्त वाजवायचे. वाजव. एक तीन चार
दोन चार पाच.
डबल डबल डबल. हे बघ, एक दोन तीन चार पाच. हा, वाजव.
एक दोन तीन चार पाच.
हा, आता आलं.
एक दोन तीन चार पाच.
थांब, तू नको वाजवू आता. हा.
एक.